Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण 5 मे 2025 ते 11 मे 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये अभ्यासणार आहे आणि या सर्व चालू घडामोडी आपण One Liner स्वरूपात अभ्यासणार आहे. त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न. आणि एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता सर्व करता पण व्हिडिओला लाईक करत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या. आणि या व्हिडिओवर मी दोन प्रश्न तुम्हाला शेवट विचारणार आहे, त्या दोन प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायची. तर आता पहा, झारखंडमधील पलामू व्याघ्र प्रकल्पातून पूर्णपणे स्थलांतरित झालेले पहिले गाव कोणते आहे? तर ते आहे जयगीर. त्यानंतर नमस्ते योजना कोणत्या दोन मंत्रालयांनी संयुक्तपणे सुरू केले आहे? सामाजिक न्याय मंत्रालय व सक्षमीकरण मंत्रालय या दोन मंत्रालयांनी नमस्ते योजना संयुक्तपणे सुरू केली आहे. विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर कोणत्या राज्यात आहे? केरळ राज्यामध्ये. Victims of terrorism advocacy network कोणत्या संस्थेने सुरू केले? UNOCT. त्यानंतर माउंट मकालू कोणत्या दोन भागांच्या सीमेवर स्थित आहे? नेपाळ आणि तिबेट. त्यानंतर 2025 मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणत्या बॅडमिंटन जोडीला मिळाला? सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांना. ओके. राष्ट्रीय मध्यस्थी परिषद 2025 चे उद्घाटन कुठे झाले? नवी दिल्ली येथे. Solar energy corporation of India कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्रालयाअंतर्गत येते. त्यानंतर पुढे पाहूया, रम्मान उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तराखंडमध्ये. योग महोत्सव 2025 चे यजमान शहर कोणते आहे? नाशिक, आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर इग्ला एस मॅनपॅड्स कोणत्या देशाने विकसित केले आहे? रशियाने. भारतातील पहिली AI data centre park कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगडमध्ये आहे. त्यानंतर प्वानी मॉलेक्युलर फॉर्म डास प्रजाती कोणत्या भागात आढळली आहे? पूर्व आफ्रिकेच्या किनारी भागात. ओके. त्यानंतर स्वामित्व योजनेचे नोडल मंत्रालय कोणते आहे? पंचायती राज मंत्रालय आहे. त्यानंतर अँथनी अल्बेनीज पुन्हा कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले? ऑस्ट्रेलियाचे. त्यानंतर घासेम बसीर बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? इराणने. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, भारत निवडणूक आयोग कोणत्या डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करत आहे? ECINET. Okay. त्यानंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्रामध्ये. माश आजार कशाशी संबंधित आहे? गंभीर स्वरूपाचा फॅटी लिव्हर आजार. त्यानंतर जागतिक दमा दिन 2025 कधी साजरा झाला? 6 मे 2025 ला. त्यानंतर पुढे पाहूया, 2025 मध्ये भारताचा HDI मानवी विकास निर्देशांक यामध्ये क्रमांक काय आहे? 130वा. ओके. त्यानंतर INS Tamal कोणत्या फ्रिगेट वर्गात येते? क्रिवॅक 3 वर्गात येते. ओके. भीमगड अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? कर्नाटकमध्ये. IXPE मोहीम कोणत्या दोन अंतराळ संस्थांची आहे? नासा आणि इटालियन स्पेस एजन्सीची आहे. त्यानंतर पुढे पाहूया. स्काल्प क्षेपणास्त्र संपूर्णपणे युनायटेड किंगडम आणि कोणत्या देशाने विकसित केले आहे? फ्रान्स. मित्रांनो, यावर आपण पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. जो ऑपरेशन सिंदूर आहे त्यावर आपण पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये आपण ऑपरेशन सिंदूरशी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते त्यामध्ये घेतलेले आहेत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिली जाईल. तसेच आपण अणुबॉम्बवर देखील व्हिडिओ बनवलेला आहे. अणुबॉम्बचं मेकॅनिझम काय आहे, अणुबॉम्ब भारताची ताकद काय आहे, पाकिस्तानकडे किती अणुबॉम्ब आहेत, ते कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्यावरून आपल्या कोणकोणते शहरे आपल्या भारतातील ते टार्गेट करू शकतं अणुबॉम्बने पाकिस्तान, ते आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्स I बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते देखील व्हिडिओ पहा, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. ओके. आता जेनू कुरुबा जमातीचा प्रमुख वावर कोणत्या राज्यात आहे? कर्नाटकमध्ये आहे. IMDEX Asia 2025 मध्ये कोणते भारतीय नौदल जहाज सहभागी झाले आहे? INS Kiltan. Okay. जागतिक रेड क्रॉस दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 8 मेला साजरा केला जातो. त्यानंतर पुढे पाहूया. All India Football Federation Award 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? सुभोषित बोस यांना. त्यानंतर IPL मध्ये सलग 6 षटकार मारणारा पहिला फलंदाज कोण ठरला आहे? रियान पराग. ओके. त्यानंतर पॉल अँड शार्कने कोणत्या भारतीय क्रिकेटरला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? KL Rahul याला. ओके. त्यानंतर कोणते राज्य एक्सप्रेस वेवर नाईट लँडिंग करणारे पहिले राज्य ठरले आहे? उत्तर प्रदेश. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि शेवटी जे 2 प्रश्न मी विचारणार आहे त्याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. ओके. भारतातील कोणत्या ठिकाणी देवी ई बस सेवा कोठे लॉन्च करण्यात आली आहे? नवी दिल्ली येथे. त्यानंतर अलीकडेच गुंडारम प्राचीन अभिलेख कोणत्या राज्यात आढळला आहे? तेलंगणामध्ये. माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? अरिना सबालेंका. अलीकडेच कोणत्या देशाने अब्दाली क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे? पाकिस्तान या देशाने. त्यानंतर पुढे पाहूया.
Marshal Arjan Singh memorial hockey tournament 2025चा किताब कोणी जिंकला आहे? इंडियन रेल्वेने. आंतरराष्ट्रीय थॅलासेमिया दिन कधी साजरा करण्यात येतो? 8 मेला. सालेम बिन ब्रेक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? यमनच्या. ओके. अमेरिकन विद्यापीठाचे प्रथमच भारतात शैक्षणिक केंद्र कुठे सुरू होणार आहे? मुंबईमध्ये. त्यानंतर पुढे पाहूया, दुसऱ्यांदा ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान कोण बनले आहेत? अँथनी अल्बानीज. त्यानंतर 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा 2025 भारतात कोणत्या राज्यात होणार आहे? तेलंगणामध्ये. रोमन कॅथलिक चर्चचे 14वे पोप कोण बनले आहेत? Robert Prevost. Okay. त्यानंतर नुकतेच CBIचे संचालक प्रवीण सूद यांचा कार्यकाल किती वर्षाने वाढवण्यात आला आहे? एका वर्षाने वाढवलेला आहे. त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते आहे? मांगर. महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? लक्ष्मण गायकवाड यांना. त्यानंतर महाराष्ट्रातील किती गावे नव्याने मधाचे गाव म्हणून घोषित करण्यात आले आहेत? 10 गावे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान कोणत्या राज्याने सुरू केले आहे? आपल्या महाराष्ट्राने. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, माउंट मकालू जो अलीकडेच बातम्यांमध्ये होता तो कोणत्या दोन भागांच्या सीमेवर स्थित आहे? ओके, 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत. प्रश्न पुन्हा एकदा पहा, माउंट मकालू जो अलीकडेच बातम्यांमध्ये होता तो कोणत्या दोन भागांच्या सीमेवर स्थित आहे? ओके, राईट आन्सर कमेंट करायचे. त्यानंतरचा प्रश्न तुमच्यासाठी पहा, स्काल्प क्षेपणास्त्र संयुक्तपणे युनायटेड किंगडम आणि कोणत्या देशाने विकसित केले आहे? 4 पर्याय आहेत तुमच्याजवळ, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, त्यानंतर प्रश्न पुन्हा एकदा पाहूया, स्काल्प क्षेपणास्त्र संयुक्तपणे युनायटेड किंगडम आणि कोणत्या देशाने विकसित केलं आहे? याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तर मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण 5 मे 2025 ते 11 मे 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये अभ्यासलेल्या आहेत आणि या सर्व चालू घडामोडी आपण One Liner स्वरूपात अभ्यासलेले आहेत, त्यामुळे तुमच्या कमी वेळात जास्त अभ्यास होण्यास मदत झालेली आहे. आणि या ज्या सर्व चालू घडामोडी आहेत, या ज्या सर्व करंट अफेअर्स आहेत त्या आपण फक्त परीक्षाभिमुख आणि एक्झाम ओरिएंटेड घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा तुम्हाला रिवाईज करायचा आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.